नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवरात्री विशेष भागामध्ये आपलं मनापासून मी स्वागत करते. आणि नवरात्री विशेष उपाय काय आहेत, नवरात्रीमध्ये दररोज आपण काय करावे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्रीत दररोज नागेलीच्या पानावर सात गुलाबांच्या पाकळ्या ठेवून त्या भगवती जगदंबा मातेला अर्पण कराव्यात. यामुळे घरात सदैव लक्ष्मी मातेचा वास राहतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी साधकाने पाच केळी भगवती जगदंबा मातेला अर्पण करून ओम ऐं ही श्री श्री शक्ती सिद्धे नमः हा मंत्र, या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ओम ऐं ही श्री श्री शक्ती सिद्धे नमः हा मंत्र आहे तो. आणि दुसऱ्या दिवशी ती केळी लहान मुलांना प्रसाद स्वरूपात वाटून द्यावी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी साधकाने एकशे आठ हिरव्या बांगड्या भगवती जगदंबा मातेला अर्पण करून ओम नमो भगवती जगदंबा सर्व कामना सिद्धी कुरु कुरु ओम फट स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून दुसऱ्या दिवशी त्या बांगड्यातील बारा बारा बांगड्या कुमारिकांना वाटाव्यात. नवरात्रीत सूर्यास्तानंतर एकवीस गुलाबांची फुले, सव्वा किलो साबूत लाल मसूर लाल कपड्यात बांधून भगवती जगदंबा मातेसमोर ठेवून शुद्ध तुपाचा दिवा लावून ओम ऐं ही क्रीं श्री शामु चामुंडाय विच्छे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर बांधलेला मसूर व फुले आपल्या डोक्यावरून सात वेळा फिरवून एखाद्या गरीब कुटुंबाला दान करावे. हा उपाय केल्याने आपल्याला किंवा आपल्यावरती जेवढी काही कर्ज आहे तेवढी पूर्ण मुक्ती होत मिळते, त्या कर्जातून आपल्याला मुक्ती मिळते. जय माता दी. नवरात्री विशेष हे मनापासून उपाय करून बघा, तुम्हालाही लाभ मिळेल आणि यामध्ये काही चूक होऊन देऊ नका आणि जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे सर्व व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हालाही लाभ मिळेल. आणि हा नवरात्री विशेष उपायांचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.